नारळाच्या होळीने होणार सैलानी यात्रेला 25 मार्च पासून सुरुवात. यात्रेची तयारी सुरू. भाविक भक्त व व्यापारी सैलानीत होत आहेत दाखल. सर्व धर्माचे श्रद्धास्थान असलेल्या हाजी अब्दुल रेहमान उर्फ सैलानी बाबांच्या यात्रेला 25 मार्च होळीपासून सुरुवात होणार असून या यात्रेसाठी भाविक भक्त व व्यापारी वर्ग सैलानीत दाखल होत आहेत. भाविकांनी सैलानी यात्रेसाठी राहण्यासाठी झोपड्या बांधायला सुरुवात केली आहे. तसेच हॉटेल्स, आकाश पाळणे, खानावळी लागायला सुरुवात झाली आहे. तसेच पिंपळगाव सराई ते सैलानी दर्गा रस्त्याच्या दुरुस्तीचे काम पिंपळगाव सराई ग्रामपंचायतच्या वतीने सुरू करण्यात आले आहे. तसेच रायपूर पोलीस स्टेशनच्या वतीने यात्रेवर नियंत्रण ठेवण्यासाठी CCTV कॅमेरे सैलानी दर्गा परिसर, इतर मुख्य रस्ते लावण्यात आले आहे. तसेच दर्ग्याच्या बाजूला पोलीस चौकी उभारण्यात आली आहे. या चौकीवर 24 तास पोलीस कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. सैलानी बाबांच्या दर्गा परिसरामध्ये 25 मार्च रोजी होळी पेटून यात्रेला सुरुवात होणार असून त्या जागेवर नारळ टाकण्यासाठी JCBद्वारे खड्डा खोदण्याचे काम चालू आहे.